Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
इनरव्हील क्लब कडून इचलकरंजीतील चांदणी चौकाचे सुशोभीकरण. इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या चांदणी चौकाचे सुशोभीकरण इनरव्हील क्लब इचलकरंजीतर्फे करण्यात आले. याचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या उपक्रमामुळे चौकाचे सौंदर्य अधिक खुलले असून नागरिकांकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. सुशोभीकरणांतर्गत चौकात आकर्षक बांधकाम, फुलझाडांची लागवड, स्वच्छतेची व्यवस्था, रंगरंगोटी तसेच नवीन फलक आणि सजावटीच्या लाईट्सची स्थापना करण्यात आली असून शहराच्या सौंदर्यात भर घालणारे असे उपक्रम समाजातील प्रत्येक घटकांच्या मार्फत राबवावेत. इनरव्हील क्लबचे कार्य समाजाभिमुख असून त्यांनी घेतलेला पुढाकार प्रशंसनीय आहे. स्थानिक नागरिकांनी याची काळजी घ्यावी, असे राहुल आवाडे यांनी सांगितले. यावेळी क्लबच्या अध्यक्षा विभा पाटणी यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. याप्रसंगी त्या म्हणाल्या, शहरातील सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ, सुंदर व आकर्षक राहावीत यासाठी क्लब नेहमीच सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य करीत असतो. चांदणी चौकाचे सुशोभीकरण हे त्याच दिशेने एक छोटे पण महत्त्वाचे पाऊल आहे. या उपक्रमासाठी क्लबच्या सदस्यांनी स्वयंप्रेरणेने सहभाग घेतला आहे. त्याचबरोबर क्लबच्या वतीने सायबर विभाग कोल्हापूर, इचलकरंजी पोलीस दल, महानगरपालिका प्रशासन, प्रादेशिक परिवहन कार्यालय व शहर वाहतूक शाखा इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने जनहितासाठी माहितीचे बॅनर तयार केले असून ते उद्यापासून सर्व शाळा व कॉलेजमध्ये लावले जाणार आहेत. यामध्ये अनेक शहरातील सेवाभावी संस्था सहभागी झालेल्या आहेत. तरी त्या बॅनरचे उद्घाटन राहुल आवाडे यांनी करावे अशी विनंती करताच आमदार राहुल आवाडे यांनी सदर बॅनरचेही अनावरण केले. यावेळी क्लबच्या जिल्हा चेअरमन उत्कर्षा पाटील, सचिव माधुरी लाहोटी, ईशा खंडेलवाल, वैशाली लोखंडे, हर्षदा मराठे, उद्योजक अशोक स्वामी, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, रोटरीचे योगेश मालू, पैलवान अमृत भोसले, राजेंद्र बचाटे, प्रमोद बचाटे, संग्राम स्वामी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे तसेच क्लबच्या पदाधिकारी, सदस्या, रोटरी क्लबचे पदाधिकारी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रेस मीडिया लाईव्हसाठी इचलकरंजी येथून गजानन शिरगावे.
च्या मेंबर्स, उपस्थित तरुण मित्र, या परिसरातले सर्व नेते, इथे कलागते साहेब असतील, अरुण ललवाणी, संग्राम स्वामी, प्रसा प्रमोद बचाटे, अनिकेत पाटील असे, यासाठी मी या परिसराचा आमदार म्हणून मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. एक साधारण दोन महिने अगोदर ते फोन आला, "राहुल, मी प्रेमा आंटी बोलते."
मी मुंबईला होतो. हा आंटी बोला. म्हणलं काय काय विषय आहे? मग काकीनी सांगितलं, आंटीनी सांगितलं की चांदणी चौकचा सुशोभीकरणाचा प्रस्ताव आम्ही महानगरपालिकेमध्ये दिलाय, परंतु तो बराच दिवस दिवस देऊन सुद्धा आम्हाला परवानगी मिळत नाही. आमच्याकडे तो निधी वर्ग झालाय आणि आम्हाला ते काम सुरुवात करायचं आहे आणि काम सुरुवात करण्यासाठी अधिकृत परमिशन आम्हाला महानगरपालिकेची लागते. आंटीनी सांगे आंटीना सांगितलं की मी एक दोन दिवसामध्येच महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये माझी आयुक्तांच्या बरोबर बैठक आहे आणि त्या बैठकीबरोबर मध्ये झाल्यानंतर तुमचे प्रतिनिधी पाठवून द्या आणि मी संबंधित अधिकाऱ्यांना तो त्या ठिकाणी सूचना देतो. आंटीनी पाठवला, तुमचा अधिकारी याला आपल्या इचलकरंजीचे बांधकाम अधिकारी क्षीरसागर साहेबांना जोडून दिलं आणि हा प्रकल्प या आयलँडचं विकसित करण्याचं काम या ठिकाणी चालू झालं. काम अतिशय गतीनं आणि सुंदर या ठिकाणी झालं. एक चांगलं इचलकरंजीमध्ये खरोखर एक कौतुकाची गोष्ट अशी म्हटली पाहिजे, जी कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा आपली दिसत नाही, की जे जे आपले मेन सर्कल आहे त्या मेन सर्कलचं सुशोभीकरण फार चांगल्या पद्धतीनं सुंदर आपल्या या इचलकरंजी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या ठिकाणी दिसतं.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.